विद्यार्थी मित्र हो, आज आपण बघू गुणाकारावरील शाब्दिक उदाहरणे. चला तर मग उदाहरणार्थ, उदयने एक वही 12 रुपयाला खरेदी केली तर 14 वह्या घेण्यासाठी उदयला किती रुपये लागतील? तर काय करायचं, सगळ्यात सोपं, 12 रुपयाला एक, आपल्याला किती सांगितले 14. तर काय केलायचं, गुणाकारात काय लिहायचं 14. आता काय करायचं, दोघाचा काय करायचा गुणाकार. चला तर मग घ्या करून गुणाकार. 4 गुणिले 2, 4चा पाढा कुठपर्यंत म्हणायचा 2पर्यंत, 4 दुने 8, 4चा पाढा कुठपर्यंत म्हणायचा 1पर्यंत, 4 एके 4, खाली द्यायचा 0, एकाचा पाढा 2पर्यंत होता, बे एक बे, पुन्हा एक एक एक, दोघांची काय करायची बेरीज करायची, आठाशी 8, 4 आणि 2 6 आणि हा 1 दशाच्या दसा. अशा प्रकारे उदयला किती रुपये लागतील, 168 रुपये उदयला लागतील. अशा प्रकारे आपण शाब्दिक उदाहरणे सोडू शकतो.